हाय, नमस्कार. चला, काय चाललंय आई?
काय नाही, खिचडी झाली का?
नाश्ता, नाश्ता म्हणजे खिचडी. आता ह्याच्यावर डायरेक्ट संध्याकाळी. तुम्ही म्हणता ना वसरी, तर वसरी अजून खराबच आहे या. आता मस्त अशी पुसून घ्यायची चकाचक, होय. काम सगळं आवरले. तुम्ही म्हणता तर आज छान असा डाळ कांदा, ज्वारीची भाकर आणि शुभ्रा आमची लय अड्यावणी करायला लागली आता. शुभ्रा, उघड. आय, कोण आहे, कोण आहे? शुभ्रा. शुभ्राला पाहिजे आईस्क्रीम, म्हणून शुभ्रा अशी करती. काय पाहिजे शुभ्रा? आपाला आणायला लावली का नाही आपण? आपा आणला, आपाला आणायला लावली का नाही? आईस्क्रीम खायची. कुठं झाली? फ्रीजकडं आईस्क्रीम खायला. आणि हे आपण हे काल तळलं होतं वेपर्स, शाव बटाटा चकली सोमवारला. कसं वाटतं हे लोणचं? तुम्ही म्हणता तर एवढं लोणचं एका ताईसाहेबांचं ते भरून ठेवले आणि इकडं आपलं दुसरं बनवलेलं लोणचं. घर पण अजून पुसायचंय चकाचक चाललंय. कसं वाटतंय? उघडून दाखवते तुम्हाला अक्का हो का, कसं वाटतंय लोणचं. खार मस्त असा खार, कार टाकून टाकून पण लोणचं बनवायचं. आपल्याकडे तीन प्रकारचे लोणचे भेटतात, खार, अजून गावरान लाल लोणचे आणि कारळाचे लोणचं असं. इकडं दुसरा काढून काय करायचं, नको काढू. आणि इकडं कसं वाटतंय? छान असं लोणचं मस्तपैकी. सामान तर बघा त्याला किती भरपूर टाकलंय छान. आणि इकडं अजून एक एवढं भरलंय ती त्या दिवशी आंबे आणलेले, अजून उद्या आंबे यायचेत आपले. ही सगळं ऑर्डरला गेलेलं लोणचं आहे. तुम्ही म्हणताल तर सगळ्याची ऑर्डर दिली आहे. इकडं परत आईने केलेली खिचडी होय.
हा.
इकडं मी केलाय छान असा डाळ कांदा. आज आप्पांना आणि मला डाळ कांदा आवडतो, बरोबर का हो? म्हणून केलाय. अहो. काय शाबू खा की तू तो शाबू. जेवण वगैरे झालंय. ऑर्डरी येऊन पडलेल्या आहेत भरपूर. लोणचं तयार व्हायला एक 2-4 दिवस तरी लागतील. बघू आता कसं होतंय. गुरुवारी होतंय कुरिअर करणं का डायरेक्ट सोमवारी होते बघू. कारण की लोणचं आपल्या घरी मुरलं पण पाहिजे. लोणचं बनवले परवा दिवशी, आज 3 दिवस झाले लोणचं बनवलेलं. मग ॲटलिस्ट 8 दिवस तरी लोणचं कुरिअर करायला मग सोपं जातं आणि बरं पडतं. आईस्क्रीम संपली बाबू. शुभ्रा रडते आमच्या आईस्क्रीमसाठी. तिला ती आता पोरं ही आलती, ती जाणारा माणूस तिला लगेच कळतो आईस्क्रीम वालाय, मग लगे म्हणते. घरात एक होती, ती रडत होती म्हणून दिली तिला, पण ती आता काय नादच सोड नाही. तिचं चाललंय आईस्क्रीमच दी म्हणून. शाबू बटाट्याची चकली बनवायची आपल्याला, सूर्यनगरीतली 1 किलोची ऑर्डर आहे, ती द्यायची बनवून. बघू चाललंय एक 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 एक. भांडी तापत्यात, या भांडी आणायची. आता ऊन तरी एवढं लागतंय. शुभ्रा, रडू नाही बाबू. आणि इकडं कांदा बघा कसा झाकलाय मस्त असा कांदा पेंड्यांनी झाकलाय. पात सगळी वाळून गेली ती. हो का, ही सावलीला म्हणून ठेवलंय. इकडं असं झाकले, तिकडून तुम्हाला दिसल लय झाकले असतात का. इथं पण त्यांना म्हणलं आप्पांना, त्यांना का झाकलं नाही. तिथनं ते इथपर्यंत असं. ही आहे ज्वारीचा कडबा, ज्वारीच्या कडब्याने झाकून ठेवला थंड. ही लय थर झालाय, कोण कोण म्हणतं असं वकार करून ठेवा म्हणून, पण आता बघू कसं होतंय तसं. सगळी कामं सोबतच आल्यात, लोणच्याच्या ऑर्डरी पण. लोणचं आपलं गावरान आहे, चुलीवर भाजून पाट्यावरती सामान वाटून घरगुती लोणचं. खराब 2 वर्ष काही खराब होत नाही, गॅरंटेड आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि गेल्या वर्षीचं लोणचं पण मी अजून दाखवायसाठी तुम्हाला ठेवलेलं आहे. व्हिडिओत आधी पण दाखवले, इथनं पुढे पण दाखवणार. आणि तीच लोणचं मी पुढल्या वर्षी पण दाखवायला ठेवणार आहे, गेल्या वर्षीचं 2 वर्ष खराब होतंय का नाही बघण्यासाठी. तुम्हाला पण प्रूफ आणि मला पण प्रूफ. आणि ह्या वर्षीचं पण ठेवणार पुढल्या वर्षी. दोन लोणचे ठेवले जातील, गेल्या वर्षीचं एक आणि ह्या वर्षीचं एक, म्हणजे वर्षभर राहतंय का म्हणून आणि 2 वर्ष राहतंय का म्हणून असं. शुभ्रा चालली मस्ती करायची. घरं ही आवरून चकाचक पुसून घ्यायच्यात आता, तेवढंच काम बाकी होय आहे. कपडे भांडी झाडून लोणचं गलून चकाचक झाले, आता फक्त तेवढंच राहिले, तर तेवढंच करते. मोबाईल होतोय गरम, त्याच्यामुळे व्हिडिओ कधी कधी स्टॉप होतो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. लसूण पण आपला तुम्हाला दाखवते, एका ताईंनी घेतला, म्हणल्या द्या अस्मिता ताई तुमच्या लसूण का असं लावून ठेवलेलं आहे. म्हणजे आम्हालाच घरी खायला लागते तो, आम्ही काय विकत नाही, पण एखादं ॲडजस्टमेंट करून दिला होय. एका ताई साहेब लईच म्हणल्या द्या अस्मिता ताई म्हणून मग दिला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि लोणच्याच्या पटापटा ऑर्डरी टाका.